कारण पूर्वी हिलाळ लावून दरोडे पाडायचे ना, आणि आमचं एकच कुटुंब असायचं ना इथं.
हा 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 हा
आणि तेव्हा सगळे द- गंधाट झाडी ही पायवाट, त्यामुळे ते मग ते दरोड्याच्या भीतीपोटी त्याने आपलं आत बांधलं.
हा हा.
सुपे हे बारामती तालुक्यातील एक गाव आहे, जे मराठा काळात एक महत्त्वाचा परगणा म्हणून ओळखले जात असे. हे गाव ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे असलेले ठिकाण होय. सुपे परगणा मराठ्यांच्या काळात एक प्रमुख प्रशासकीय आणि लष्करी केंद्र होते. एकेकाळी सुपे हे एक स्वतंत्र शहर आणि परगणा होते, ज्याची स्वतःची तटबंदी आणि किल्ला होता. तो किल्ला आता पूर्णपणे नष्ट झाला आहे. तरी सुपे ह्या गावात आपल्याला चिंचेचा मळा या ठिकाणी मराठा सरदार कवडे यांनी तुकोबा महाराज नगरे यांची समाधी आणि एक गडी बांधून दिली असून गडीच्या बाजूलाच एक सुभेदार वाडा देखील बांधून दिला होता. या विषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
हे सगळं आमच्यातर्फे नंदादीप, झाडलोट, पूजा अर्चा हे सगळं आम्ही बघतो इथं. आणि ते वडील घराण्याकडे ठेवण्यात आलेले मोठ्या तसा ते निकाल दिलेला आहे न्यायाधीशांनी. ते.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत सुपे परगणा या ठिकाणी. तर या सुपे परगणामध्ये एक थोर महान महाराज होऊन गेले, ज्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त होती आणि त्यांची संजीवन समाधी या ठिकाणी घेतली गेली. ते तुकोबा महाराज नगरे या ठिकाणी त्यांची संजीवन समाधी आहे. तर या ठिकाणी त्यांनी समाधी घेतल्यानंतर छत्रपती शाहू महाराज साताऱ्याचे यांचे सरदार कवडे यांनी या ठिकाणी त्यांना एक गडी आणि एक समाधी मंदिर बांधून दिलं. तर तुकोबा महाराज हे कोण होते यांच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ही गडी आजही सुस्थितीमध्ये असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. ही गडी अतिशय सुंदर आणि सुरेख असून या गडीविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तुकोबा महाराज नगरे यांचे अकरावे वंशज आज आपल्या सोबत असणार आहे आणि त्यांच्याच तोंडून आपण या समाधीविषयी आणि या ठिकाणी जे बांधून दिलेली गडी आहे या विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत.
माझं नाव गोरख बाळकृष्ण नगरे, सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथला मी रहिवासी. श्री तुकोबा देवस्थानचे मुख्य हे वंशज.
समाधी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला शरभ शिल्प, पक्ष्यांचे शिल्प, मोर, कमल पुष्प आणि हत्तीवरील स्वार सैन्य दिसत असून समोरच आपल्याला दोन कुस्ती खेळणारे पैलवान दिसत आहेत. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपण सर्वात प्रथम आतमध्ये असणाऱ्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाऊन तुकोबा महाराज नगरे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण बाहेर येऊन या मंदिराविषयी आणि बांधलेल्या गडी यांविषयी संपूर्ण माहितीही आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा आहे मंदिराचा सभामंडप. या सभामंडपामध्ये विविध प्रकारचे कोरीव नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला भेटते. तसेच या ठिकाणी विविध मूर्त्या आपल्या हातामध्ये शस्त्र घेऊन दर्शवल्या आहेत. तसेच या ठिकाणी आपल्याला सुंदर असं फुलांचे बारीक नक्षीकाम देखील केलेले पाहायला भेटते. छताच्या आतील घुमटाच्या बाजूंवरती आपल्याला अप्रतिम असं या ठिकाणी कोरीव नक्षीकाम करून डिझाईन तयार केलेले दिसत आहे.
माझी अकरावी पिढी चालू आहे देवापासून. देवानी प्रपंच करून परमार्थ साधला व जिवंत समाधी घेतली सतराव्या शतकात. ते ते तुळजापूर देवीचे निश्चम भक्त होते. दर पौर्णिमेला ते सुप्यातून तुळजापूरला घोड्यावर जायचे. एका पौर्णिमेला त्यांना उशीर झाल्यामुळे सिद्धेश्वर निंबोळी, बारामती तालुक्यातलं शेवटचं गाव, तिथं हातपाय वड्यात धुतले आणि देवीला म्हणले मला आता काय येता यायचं नाही तुळजापूरला. तर देवीने त्यांना साक्षात भेट दिली व तिथंच गुप्त झाली दिवस मावळता. व त्या खडकावर पावलं म्हटलं व त्या ते गाव अख्खं इनाम व तिथं मंदिर मांडलं श्री तुकोबा देवस्थानला. शाहू राजांनी ते गाव इनाम दिलं. पुढं हे वाडा त्यांना पुढं त्यांचे ह्याचा काळ आला पुढं जाय हे व्हायचा, त्या टायमात त्यांना ते जाणवलं की आता आपल्याला, मग म्हणले मला समाधीपुरती जागा द्या. मग ते अख्खा सुपे परगणा त्या टायमात भेटला असेल. मग ही जागा निवडली. मग इथं ते मार्गशुद्ध प्रतिपदेला आत बसले समाधीस्थ. म्हणजे तुम्ही आत बसल्यावर आम्हाला कसं कळणार की तुम्ही आहे का गेलाय, म्हणजे पंचप्राण विलीन केलाय. म्हणजे रोज फुलपात्र भरून त्या पायरीवर दूध ठेवायचं. मग मार्गशुद्ध प्रतिपदेपासून त्यांनी ती सुरुवात केली ठेवायची. ते षष्टीपर्यंत त्यांनी ते दूध घेतलं व सप्तमीला ते दूध तसंच राहिलं. म्हणून ते षष्टीला न खंडोबाचं नवरात्र किंवा चंपाषष्ठी साजरी करतो आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी देवाचा भंडारा असतो, पायगडाचा अभिषेक असतो. रोज सात दिवस अभिषेक व प्रवचन चालतं. हे सगळं आमच्यातर्फे नंदादीप, झाडलोट, पूजा अर्चा हे सगळं आम्ही बघतो इथं. आणि ते वडील घराण्याकडे ठेवण्यात आलेले मोठ्या तसा ते निकाल दिलेला आहे न्यायाधीशांनी. ते सगळी व्यवस्था आमच्याकडे आहे. आणि याचा उत्सव बित्सव सगळं आम्हीच करतो. आणि आमचे भाऊबंद बी असतात ह्याच्यात, म्हणजे त्यांना अधिकार ठेवलेला ह्याचा पूजेचा ह्याचा त्याचा.
मंदिर परिसरामध्येच आपल्याला एक छोटी अशी आड पाहायला भेटते, म्हणजेच त्याला छोटी विहीर असे म्हटले तरी चालेल. या ठिकाणी या विहिरीला भरपूर असं पाणी असतं अशी माहिती मिळाली. तर हे आहे तटबंदीच्या आतमध्ये संरक्षित केलेले तुकोबा महाराज समाधी मंदिर. तर आता आपण हे मंदिर बाहेरून पाहून झाल्यानंतर मंदिराच्या तटबंदीवरती जाऊन संपूर्ण परिसर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. समोर दिसणारी वास्तू ही तुकोबा महाराज यांचा मुलगा नागप्पा यांची समाधी असून याच परिसरामध्ये आपल्याला हत्तीची समाधी बांधलेली देखील पाहायला भेटते. तेही ठिकाण आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता आपण पाहत आहोत समाधी मंदिराच्या शिखराचा भाग. या शिखरावरती देखील आपल्याला सुंदर असं नक्षीकाम केलेले दिसून येते. तर काही ठिकाणी आपल्याला विविध मूर्त्या कोरलेल्या देखील पाहायला भेटतात. आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं हे समोर दिसणारं आपल्याला एक मूर्ती पाहायला भेटते. या मूर्तीच्या पायाखाली एक प्राणी दाबून ठेवलेला दिसत असून या संपूर्ण शिखराच्या भागावरती आपल्याला चौफेर बाजूनी या कोष्टकामध्ये काही मूर्त्या देखील कोरल्या आहेत. परंतु हे दूर असल्यामुळे आपल्याला कॅमेऱ्यामध्ये एवढं स्पष्ट दिसत नाही. जर आपण जर कोणी जर या ठिकाणी गेले असाल तर या मूर्त्यांविषयी जर काही माहिती आपल्याला असेल तर ती अवश्य सांगा. आत्ता आपण मंदिराच्या तटबंदीमधून नगारखान्याकडे जाण्यासाठी जो पायरी मार्ग आहे या पायरी मार्गाने आत्ता आपण जाणार आहोत मंदिराच्या नगारखान्यामध्ये. हा आहे समाधी मंदिराचा नगारखाना. नगारखाना म्हणजे ढोल यांसारखे वाद्य वाजवण्याचे ठिकाण. या ठिकाणी जर काही वाद्य वाजवले गेले तर आपण असे समजायचे की आपल्याला त्वरित या ठिकाणी जमा व्हायचे आहे, कारण की हे वाद्य वाजून आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना जर काही महत्त्वाचा संदेश द्यायचा असेल किंवा येणाऱ्या संकटाविषयी काही माहिती द्यायची असेल तर अशा ठिकाणी नगारखान्यामध्ये ढोल वाजवण्याची परंपरा फार पूर्वीपासून चालू आहे.
मग इथं बाजूला जो वाडा आहे,
हा, ते सुभेदार वाडा ते बी पाच पिढ्या तिथं आमचे कुटुंब राहिले.
मग हा समोरचा ना?
हा,
अच्छा.
मंदिराशेजारीच आपल्याला सुभेदार वाडा हा पडझड झालेला पाहायला भेटतो. या सुभेदार वाड्याची देखील एक रंजक अशी कहाणी आहे. ही कहाणी आपल्याला तुकोबांचे वंशज यांनी पुढे व्हिडिओमध्ये सांगितले आहे.
आणि हे समोर जे आपल्याला हे दिसतंय याच्यात हे काय
ते त्यांच्या मुलाची समाधी नागाप्पाची.
म्हणजे
हे मंदिराचं बांधकाम नागाप्पा आणि कवडे सरदार यांनी केलं.
हा हा हा
पण कवडे सरदारांचा हा इतिहास सोलापूर गॅजेटला आहे.
हा हा
कारण रघुनाथ पेशवे आणि माधवराव पेशवे दोन फळ्या तयार झाल्यामुळं माधवराव पेशव्यांच्या पदरी रघुनाथ पेशव्यांच्या पदरी कवडे सरदार असल्यामुळं आपल्या पुणे पुणे गॅजेटला त्यांचा इतिहास आला नाही.
हम्म. हा.
हा सातारा गॅझेटला गेला, सोला सोलापूर गॅझेटला गेला.
हा, न सोलापूर घ्यायचे.
म्हणजे हे तुकोबा महाराजांनी समाधी घेतल्यानंतर
हा, मग त्यांना तो दृष्टांत झाला कवडे सरदारांना, त्यांच्या मुलाला इथं होल होतं ते बी त्यांनी बरं केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पेशवे दरबारी मोठे सरदार होता.
हम्म हा अ हा
हे सतराव्या शतकात, सतराव्या शतकातच त्यांनी समाधी घेतली.
हा हा
आणि अठराशे एकोणसाठला आमच्या पाचव्या पिढीची मृत्यूची तारीख आहे नानाप्पा नगरे यांची.
हा हा हा.
ही वास्तू म्हणजे तुकोबा महाराज नगरे यांचा मुलगा नागाप्पा नगरे यांची समाधी. ही समाधी आजही आपल्याला अतिशय भरभक्कम अशा अवस्थेमध्ये दिसून येते. संपूर्ण दगडी बांधकामात बनवलेली ही समाधी आणि शिखराच्या भागावरती विटेचे बांधकाम असणारी ही समाधी आजही अत्यंत सुस्थितीमध्ये या ठिकाणी उभी असल्याचे आपल्याला पाहायला भेटते.
मग हे बांधकाम कवडे सर हा दोघांनी केलं.
कवडे सरदार आणि नागाप्पा या दोघांनी केलं.
आणि बाजूला जो हा वाडा होता हा साधारणतः आता कधीपासून राहत नाही तुम्ही इथं?
आता आमच्या पाच पिढ्या राहिल्या, तर आमच्या सहा पिढ्या राहत नाही तिथं, कारण पूर्वी हिलाळ लावून दरोडे पाडायचे ना, आणि आमचं एकच कुटुंब असायचं ना इथं.
हा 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 हा
आणि तेव्हा सगळे गंधाट झाडी ही पायवाट, त्यामुळे ते मग ते दरोड्याच्या भीतीपोटी त्याने आपलं आत बांधलं.
हा हा. तर मंडळींनो, समोर जे दिसत आहे तो आहे तुकोबा समाधी मंदिर, याचा भाग आपल्याला दिसतो. आणि हा जो आहे त्या समाधी मंदिरा शेजारीच त्यांच्या जे वंशज आहेत त्यांच्यासाठी बांधून देण्यात आलेला हा वाडा. आणि ह्या वाड्या शेजारीच प्राचीन अशीच आपल्याला दगडी बांधकामातील विहीर या ठिकाणी पाहायला भेटते. या विहिरीसाठी सरळ तुम्ही पाहू शकता की पुढे इथं एक थारोळा म्हणजे मोठ्याने पाणी काढण्याची देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. आणि आज तागायत पाहिलं तर ही विहीर संपूर्ण पाण्याने भरलेली आहे. आणि ह्या विहिरीची दुसरे एक वैशिष्ट्य म्हणजे की जर विहिरीचं पाणी खोल गेलं तर ते पाणी आपल्याला पायऱ्यांनी घेता यावे त्यासाठी हा पायरी मार्ग देखील या ठिकाणी तयार केलेला आहे. ह्या पायरी मार्गाने जाऊन विहिरीमधील पाणी आपल्याला घेता येईल अशी व्यवस्था केली गेली आहे.
या गडीच्या बांधकामासाठी जो चुना वापरला गेला आहे तो चुना मिश्रण करण्यासाठी या दगडी घाण्याचा वापर केला जात होता.
हे आहेत तुकोबांचे अकरावे वंशज लालासाहेब नगरे. यांनी या परिसरामध्ये एक हत्तीची समाधी असल्याची माहिती आपल्याला दिली आणि आता आपण ती हत्तीची समाधी पाहण्यासाठी निघालो आहोत.
तर मित्रांनो, आपण जे समोर पाहत आहोत ही एक वास्तू, म्हणजे तुम्ही अशी कधी वास्तू पाहिली नसेल, तर ही आहे तुकोबा समाधी मंदिर परिसरामधील ही हत्तीची समाधी आहे. तर या ठिकाणी असं सांगितलं जातं की पूर्वी या ठिकाणी एक हत्ती जो होता तो मृत्यू पावला होता, त्याच्या स्मरणार्थ या ठिकाणी ही समाधी उभारण्यात आली आहे. तर तुम्ही पहिल्यांदा ही वास्तू पाहत असाल की हत्तीची पण एवढी भव्य दिव्य अशी समाधी बांधली जाते.
हे आहे तटबंदीयुक्त मुख्य प्रवेशद्वार आणि बाजूलाच आपल्याला काही ओहऱ्या देखील या ठिकाणी दिसत आहेत. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात आवजी कवडे हे एक पराक्रमी आणि निष्ठावान सरदार होते. ते छत्रपती शाहू महाराजांच्या हुजरे फौजीतील एक मातब्बर सरदार होते आणि बाजीराव पेशव्यांच्या सोबत मराठा साम्राज्याच्या विस्तारात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा महिपतराव कवडे यांनाही पेशव्यांनी सरदारकी दिली.
तुमचं काय नाव?
गोरख बाळकृष्ण नगरे.
तर मित्रांनो, तुकोबा महाराज नगरे यांचे तेरा अकरावे वंशज गोरक्ष बाळकृष्ण नगरे हे आपल्या सोबत होते आणि यांनी आपल्याला या समाधीविषयी आणि गडीविषयी अतिशय व्यवस्थित माहिती दिली.
अकरावे.
त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने यांचे आपण आभार मानू. धन्यवाद. धन्यवाद. तर मंडळींनो, आज आपण आलो होतो सुपे येथील तुकोबा नगरे समाधी मंदिर पाहण्यासाठी आणि या ठिकाणी असणारी ही जी गडी आहे, ही गडी आणि समाधी मंदिर याविषयी आपण तुकोबांचे अकरावे वंशज यांच्याकडून सविस्तर माहिती घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.